पिण्याच्या पाण्यासाठी दुसरबीड ग्रामपंचायतवर काँग्रेसच्या मोर्चाला गावकऱ्यांची साथ. लेखी आश्वासनानंतर मोर्चाची सांगता. सिंदखेडराजा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत दुसरबीडची आहे, पण या ग्रामपंचायतच्या अनागोंदी कारभारामुळे या गावाला चार ते पाच महिन्यापासून पाणी नाही. धरण उशाला व कोरड घशाला अशी परिस्थिती या गावाची झाली आहे. दुसरबीड येथे भीषण पाणी टंचाई उद्भवली असून ग्रामपंचायतला काँग्रेसच्या व गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देऊनही आठवड्याच्या आत पाण्याचे नियोजन करण्यात यावे असा इशारा काँग्रेसचे जुनद अली यांच्या नेतृत्वात देण्यात आला होता. परंतु आठ दिवस उलटून सुद्धा ग्रामपंचायतने कोणता ठोस निर्णय घेतला नाही. म्हणून आज काँग्रेसच्या वतीने व गावकऱ्यांच्या सहकार्याने ग्रामपंचायतवर धडक मोर्चा काढण्यात आला. ग्रामपंचायतचे सचिव, सरपंच यांचे लेखी आश्वासनानंतर या मोर्चाची सांगता करण्यात आली. या मोर्चात काँग्रेस नेते जुनेद अली, सुनील जायभाये, कचरू बावस्कर, अर्जुन घुगे, कळुबा रेहमानभाई, जायभाये पवार, प्रकाश केवट यांच्या भाषणानंतर यावेळी गावातील या मोर्चाला महिलांची लक्षवेधी उपस्थिती बघायला मिळाली. अनिल दराडे, सिंदखेडराजा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.